अभिनेता श्रेयस तळपदेने आपल्या अभिनयाने मराठीसोबतच हिंदी सिनेसृष्टीत सुद्धा एक वेगळीच छाप निर्माण केली आहे. श्रेयस हा बरीच वर्ष हिंदी सिनेसृष्टीत कार्यरत असल्याने त्याने अनेक हिंदी सिनेमे केले, पण आता श्रेयस झळकतोय ते मराठी मालिका आणि मराठी सिनेमात. झी मराठीवरील माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतून श्रेयसने मराठी मालिका विश्वात कमबॅक केलाय. तब्बल 2 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. त्यानंतर श्रेयस मुख्य भूमिकेत झळकला तो सध्या प्रदर्शित झालेल्या ही अनोखी गाठ या चित्रपटात. श्रेयस अजून कोणत्या नवीन भूमिकेत भेटायला येणार ही उत्सुकता चाहत्यांना असताना श्रेयसने चाहत्यांना गुड न्यूज दिली आहे. त्याने त्याच्या सोशल मीडियावर महाशिवरात्रीच्या निमित्ताने एका नव्या चित्रपटाची घोषणा केली आहे. यात तो शंकराचा भक्त असल्याचं दिसतंय. तर या चित्रपटाचं नाव लव्ह you Shankar असं आहे. माझ्या ही अनोखी गाठ या चित्रपटाला सलग दुसऱ्या आठवड्यात सुद्धा चाहत्यांकडून प्रेम मिळत असताना या महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर मी माझ्या नवीन चित्रपटाची घोषणा करतोय. #LoveYouShankar असं कॅप्शन त्याने या पोस्टला दिलंय. हा चित्रपट 19 एप्रिलला म्हणजेच रामनवमीनिमित्त प्रदर्शित होणार असून हिंदी, तमिळ, तेलुगू, कन्नडा इतक्या भाषेत चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. तसेच श्रेयसच्या आगामी काळात अनेक प्रोजेक्ट चाहत्यांना भेटीला येणार आहेत. त्यातील एक म्हणजे इमर्जन्सी. या चित्रपटात तो अटल बिहारी वाजपेयी यांची भूमिका साकारणार आहे. तर तुम्ही श्रेयसच्या या नवीन चित्रपटांसाठी किती उत्सुक आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.